दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरातील शेतकऱ्यांनी अतिवृष्टी आणि पिकांच्या झालेल्या नुकसानीच्या निषेधार्थ गिगाव फाटा येथे भव्य लोकशाही धडक मोर्चा काढत रास्ता रोको आंदोलन केले. मागील 15 दिवसांपासून सायने, झोडगे, कळवाडी या महसूल मंडळातील 25 गावांमध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे खरीप हंगामाचे पिके उद्ध्वस्त झाले. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी, प्रलंबित पीक विमा रक्कम मिळावी आणि या वर्षीची पीक विमा प्रक्रिया जलद गतीने राबवावी अशा ठोस मागण्या या मोर्चातून करण्यात आल्या आहेत. या मोर्चादरम्यान शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात हिरालाल नरवाडे, अनिल भाऊ जाधव, गोकुळ भवर खलाने, रोहिदास पाथरे, कल्याणअण्णा जाधव, दिनकर काशीनाथ जाधव, परवीन अहिरे, सखाराम देवरे, गोरख फकीरा सोनवणे, प्रल्हाद सोनवणे, भाऊसाहेब जाधव, प्रदीप पोपटराव मोरे, सतीश रकटे, साहेबराव दिवटे यांच्यासह माळमाथ्यातील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरालाल नरवाडे यांनी संताप व्यक्त करत स्पष्ट इशारा दिलाय की आमच्या शेतकऱ्यांचे पिके पूर्णपणे पाण्यात गेली आहेत. तातडीने पंचनामे करून मदत न दिल्यास शेतकरी आणखी आक्रमक पवित्रा घेतील. आम्ही हक्कासाठी लढत राहू.
आज आमच्या शेतातच पाणी नाही तर डोळ्यात पण पाणी आहे. आज आमच्या शेतातच कपाशीचं कंबरडं मोडलं नाही तर शेतकऱ्याचं पण कंबरडं मोडलंय. फक्त पिकच वाहून गेले नाही तर आमचे स्वप्न सुद्धा वाहून गेले साहेब. आज खास करून आमच्या प्रमुख मागण्या जर म्हणल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता. 1 किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी 20 ते 25 रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज 5 रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय. असा कोणता धंदा आहे? साधारणपणे तुमचा जिओचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन डोळ्यातून अश्रू येतात. मग शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे अश्रू कुठे गेलेत? तुम्ही काही करा, लाख मेले तरी चालतील, परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे. खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे माध्यमातून, जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा, असे एक इंग्रजी झालेली एक कविता आहे. आणि तुम्ही कितीही आटा आणा, तुम्ही कितीही मोबाईलचा डाटा आणा, परंतु तुम्हाला भाकरी डाउनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यालाच राबावं लागेल. म्हणून मायबाप शासनाला विनंती आहे, आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत, शेतात पाणी, घरात पाणी, डोळ्यात पाणी, परंतु आज या ठिकाणी सरकार सांगतंय आम्ही 2200 कोटी रुपयाची मदत केली. हा कालचा तुमचं शासन परिपत्रक आहे.
तर अनिल भाऊ जाधव यांनीही प्रशासनावर टीका करत सांगितलंय की शेतकऱ्यांचे हाल बघवेनासे झाले. शासन आणि प्रशासनाने तातडीने मदतीची कार्यवाही केली पाहिजे, नाहीतर रस्त्यावरचे हे आंदोलन अजून तीव्र होईल.
सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज मालेगावच्या या धर्तीवर, गिगाव फाट्यावर आज आमचे सन्माननीय नरवाडे साहेब तसंच या माळमाथ्यातील शेतकरी बांधव, माझ्या माय बंधू भगिनी आणि या ठिकाणी जमलेले यांना जो चक्काजाम आंदोलन करण्याची जी वेळ आलेली आहे या शासनापायी आलेली आहे. तरी आज आमची या ठिकाणी जमण्याची शेतकरी या सरकारला जी आमची प्रमुख मागणी आहे त्या प्रमुख मागणीमध्ये आज जो हा उल्लेख आहे, ही जी आज अतिवृष्टी झालेली आहे, अगोदर हा शेतकरी राजा हा गरीब कमजोर लाचार आहे, तरी जे या अतिवृष्टीमुळे जे शेतकरी राजांचे नुकसान झालेले आहे त्यांचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. यानंतर आमची आज या धर्तीवर, मालेगावच्या धर्तीवर जी मागणी आहे, आमच्या कांद्याला हा जो भाव आहे, हा जो भाव आहे आणि हा जो आमचा जो नुकसान झालेला आहे त्वरित भरपाई मिळाली पाहिजे. आणि या माळमाथ्यातली प्रमुख मागणी म्हणजे आम्ही जो हा कापूस पिकवतो, आम्ही हा जो कांदा पिकवतो, आम्ही हा जो मका बाजरी जो काही हे उत्पादन करतो, या कांद्या या आमच्या कापसाला 10,000 प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे.
या मोर्चादरम्यान तहसीलदार मालेगाव यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. या आंदोलनामुळे काही काळ गिगाव फाटा परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.